आज महाराष्ट्र शासनाने शाळेचा पहिला दिवस हा उपक्रम काढलेला आहे त्या अंतर्गत विद्यार्थ्यांचं स्वागत लोकप्रतिनिधींनी जाऊन करायचं आहे त्या शाळेमध्ये काही अडचणी काही बघायचं आहे आज उत्तर मतदारसंघातील पासदगाव आणि वेगवेगळ्या ठिकाणच्या वे शाळांना आम्ही भेटी दिलेल्या आहेत अतिशय चांगला प्रतिसाद आहे शासन खरं म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये मोफत ड्रेसची सुविधा असेल गणवेश असतील त्यांची बूट असतील त्यांचे सॉक्स असतील वेगवेगळ्या प्रकारचे साधनं विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देत परंतु पालकांचा असा गैरसमज झालेला आहे की जे मोफत असतं ते निकृष्ट दर्जाचं असतं त्याच्यामुळं जा जास्त पालकांचा कल ज्या शाळेमध्ये जास्त फीस आहे ती शाळा चांगली असते असा त्यांचा समज झाल्यामुळं अशा शाळांमध्ये टाकतात परंतु अतिशय चांगले शिक्षक हे जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये आहेत आज माननीय मंत्री दादाजी भुसे त्यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षण क्षेत्राला एक नवीन आयाम मिळत आहे अशा वेळेस पालकांनाही माझी विनंती आहे की त्यांनी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये हे सर्व विद्यार्थ्यांना टाकलं पाहिजे त्यांना दर्जेदार आणि एक चांगलं शिक्षण निश्चित या शाळांमधून मिळेल अतिशय चांगला प्रतिसाद होता शिक्षक लोकसुद्धा अतिशय तळमळीनं आणि जिद्दीनं काम करत आहेत तेव्हा मनापासनं या सर्व विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा